घे. Thank you. पण खरंच तू नोकरी नव्हती सोडायला पाहिजे. तुझं करिअर जोरात होतं.
मयूरकडे कोण लक्ष देणार?
बरोबर, सगळा त्या गायीनेच करायचा.
अगं, लेकराचं भविष्य घडवायला नको का?
अगं पण हे, हाय, नाव सांग तुझं.
मयूर संजय जाधव.
इथून पुढे ना मयूर निशा संजय जाधव म्हणायचं, ओके?
हे काय शिकवतेस त्याला?
हे मी नाही, राज्य सरकारने आणलेलं महिला धोरण आहे.
म्हणजे?
जी लेकरासाठी सगळं करते तिचंही नाव नको लावायला.
जे कोणीतरी आहे तर आपलाही विचार करणारा.
उहुं. फक्त विचारच नाही तर धोरण राबवून आपला मान आपल्याला मिळवून देणारा आपला अजित दादा. मुलांच्या नावात आई सुद्धा हवी. घड्याळ तेच, वेळ नवी.